चाळीस बेचाळीस वर्षापासूनची जे काही गडर लाईनची समस्या आहे, एक महिना झाला की लोक कंप्लेंट करतात, तक्रार करतात, एक महिन्यानंतर पुन्हा लोक साफ म्हणजे कर्मचारी साफ करायला येतात. हे नेहमी नेहमी जर बोलावल्या जात असेल तर कुठेतरी प्रॉब्लेम आहे. परंतु मात्र इथल्या नागरिकांना ज्या सोयी पुरवा पुरवठा करायला पाहिजे, कारण की हे हेल्थशी रिलेटेड आहे. आम्ही कौशल्य नगरातली जो प्रॉब्लेम बघितला, अक्षरशः मलनिस्सारण बरोबर होत नव्हतं, त्यांच्या तब्येती खराब झालेल्या होत्या नागरिकांच्या. आज हेल्थ ही फार महत्वाची आहे. आपण शारीरिकदृष्ट्या सुदृढ असलो पाहिजे आणि सुदृढ ठेवण्याची जे काही सुविधा पुरवण्याचं काम इथल्या शासन व्यवस्थेचं आहे, प्रशासन व्यवस्थेचं आहे. कारण नागरिक लोक जे आहे प्रत्येक वस्तूचा टॅक्स पे करतो, कर भरतो, मग त्याला सुविधा त्या मिळाल्या पाहिजे. आणि नागरिक खूप मोठ्या सुविधा मागत नाही. नागरिकांना जे आहे रोड पाहिजे आहे, गटर लाईन व्यवस्थित पाहिजे आणि त्यांना पिण्याचं पाणी व्यवस्थित पाहिजे आहे. बाकी तुम्हाला म्हणजे शासन व्यवस्थेला नागरिकांचं काही मागणं नाही आहे, परंतु शासन व्यवस्था आणि प्रशासन व्यवस्था जर ते पूर्ण करू शकत नसेल तर मात्र कुठेतरी जे आहे चुकीचं शासन चालत आहे आणि नागरिकांना त्रासदायक होत आहे असं दिसून येत आहे. यासाठी ज्याप्रमाणे ज्या ठिकाणी ज्या नगरामध्ये श्रीमंत लोक राहतात त्या ठिकाणी ज्या प्रकारच्या सुविधा दिल्या जातात त्याच प्रकारच्या सुविधा आम्हाला ज्या आहे, ज्या गर्दीची वस्ती आहे, जिथे गरीब लोक राहत असेल, मोलमजुरी करणारे लोक राहत असेल, मग नवीन बाबुळखेडा म्हणा की कौशल्य नगर म्हणा, नाहीतर आंबेडकर नगर, कुंजीलाल पेठ म्हणा की रिपब्लिकन वसाहत सारखे अनेक झोपडपट्टी सारखे जे काही पुन्हा एरिया आहे, इथले जे काही लोक आहेत ते पण या देशाचे नागरिक आहे, त्यांना पण चांगल्या सुविधा पुरवठा करण्याचं काम शासन व्यवस्थेचं, प्रशासन व्यवस्थेचं आहे. आणि ते जर दिल्या जात नसेल, आज आम्ही म्हटलं की इथली आमची जी आहे इथल्या एरियातली पूर्ण जी काही गडर लाईन बेचाळीस वर्षाची आहे, पंचेचाळीस वर्षाची आहे, ते चेंज करा. एक मेंटेनन्सचा भाग पडतो, एक मेंटेनन्स असते कुठल्याही वस्तूचं. घर बांधायला गेला तर एखादं घर जे आहे पन्नास वर्ष टिकाऊदार असते, टिकाऊ पन्नास वर्षानंतर ते केव्हा पडेल सांगता येत नाही. तशाच प्रकारे प्रत्येक वस्तूचं मेंटेनन्स असते आणि त्या प्रत्येक वस्तूचं मेंटेनन्स एका विशिष्ट वेळेमध्ये व्हायला पाहिजे. त्याची वाट पाहू नये की नाही बा लोकांच्या वरती एखादं जे आघात झाल्यानंतर आपण त्याकडे लक्ष केंद्रित करू, असं होता कामा नये.
म्हणून यासाठी नवीन बाबुळखेडा या नगरातील लोकांनी कंप्लेंट केली, तक्रार केली वंचित बहुजन आघाडीला आणि ती तक्रार जी आहे मी स्वतः ऐकून घेतली, मला सिरियस वाटलं, गांभीर्य वाटलं आणि त्यामुळे जे आहे मी तुमच्या तक्रारी मांडण्याचा प्रयत्न तर केला, परंतु काही तक्रारी मात्र जे आहे अजूनही बऱ्याच तक्रारी आहे ज्या अजूनपर्यंत सॉल्व्ह करण्यात आलेल्या नाही. आणि त्यासाठी सॉल्व्ह करण्यासाठी लोकशाहीच्या माध्यमातून आपल्याला जावं लागेल. लोकशाहीमध्ये म्हटलं जातं की ज्या ठिकाणी बरेच लोक एकत्रित येतात आणि एकत्रित येऊन शासन व्यवस्थेला, प्रशासन व्यवस्थेला सांगितलं जातं, तेव्हा जे आहे एका